हे नाईक निंबाळकरांचं जे घराणं आहे याला तीनशे वर्षाचा इतिहास. शिवाजीराजेंच्या पहिल्या पत्नी सईबाई ह्या ह्या घराण्यातल्या आहेत आणि गेल्या तीनशे वर्षापासनं हा त्यांचा समाजकारण्याचा इतिहास चालू आहे. ही त्यांची लिगसी आहे, ही आजपर्यंत आलेली आहे. रामराजे, संजीवराजे, रघुनाथराजे यांनी हे सामाजिक कारण आजपर्यंत सुद्धा हे टिकवून ठेवलेलं आहे. आणि आज ह्या नगरीमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की निम्मी जागा या शहराची यांचीच असते, त्याच्यातच हे शहर वसलेलं आहे. आणि हा एक हे एक असं शहर आहे, मला नेहमी इथं आल्यावर हेवा वाटतो की या शहराचं प्लॅनिंग, या शहरामधल्या बारीक सारीक सगळ्या गोष्टींपुढे कडे सुद्धा रघुनाथ राजे लक्ष देतात. इथले नगराध्यक्षच होते ते. आणि कस शहर कसं वसावं, त्याच्यासाठी काय करावं हे खरं त्यांच्याकडनं शिकण्यासारखं. आज त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत. phaltan एज्युकेशन सोसायटी ही प्रख्यात नावाजलेली अनेक वर्षांची जुनी, आमच्यापेक्षा तुमचं रजिस्ट्रेशन खूप जुनं आहे. किती वर्ष झाली असतील त्या? एकशे सत्तावीस. एकशे सत्तावीस वर्ष जुनी आहे त्यांची phaltan एज्युकेशन सोसायटी. सगळे कॉलेजेस आहेत त्यांच्याकडे. मेडिकल का केलं नाही मला माहिती नाही. आता आम्ही इथं सिस्टर असल्यामुळे तुम्ही सिस्टर कॉलेज आहे म्हणून तिथे, कारण एवढं जवळचं नातं असल्यामुळे त्यांचं तुम्ही विचार केला असेल ठीक आहे, तिथं असेल तरी चालेल. बाकी सगळे कॉलेजेस आहेत, नर्सिंग कॉलेज आहे मला माहिती आहे, सगळे बाकी सगळे विभाग आहेत. त्याचबरोबर इतर गोष्टीमध्ये या गोष्टीमुळे महाराष्ट्र पुढं आला, पश्चिम महाराष्ट्र पुढं आला, या सगळ्या गोष्टी सुद्धा त्यांच्याकडे. श्रीराम कारखाना हा कृष्णेपेक्षा जुना कारखाना आहे. कृष्णेच्या कारखान्याचा पहिला सीझन आमचा एकोणसाठ साठ साली झाला आणि यांचा कारखाना त्रेपन्न साली चालू झाला. आपल्यापेक्षाही जुना कारखाना आहे यांचा. अतिशय चांगला असा दूध संघ चालवतात. आपण दूध संघ आम्ही त्याच्यात पडलोच नाही. आम्ही त्या दुधाच्या एकंदर व्यवसायापासून थोडंसं दूर राहिलो. एका दृष्टीनं आम्हाला वाटतं बरं झालं राहिलो, दूर राहिलो ते. पण हे अतिशय उत्तम पद्धतीनं ते चालवतात. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा रोल फार मर्यादित असतो, पण हे हे विजन मला वाटतं रघुनाथ राजेंचंच आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीनं काय करावं. मला वाटतं ही पहिली बाजार समिती असेल महाराष्ट्रामध्ये की ज्यांनी दवाखाना करायचा विचार केला.
ही अशी जबाबदारी कुठलीही बाजार समिती घेऊ शकत नाही, अशी जबाबदारी ते घ्यायला तयार झाले. आणि आम्ही सांगितलं की सगळं सहकार्य करू, चालवण्याचं सगळं सहकार्य करू आणि तुमच्यासाठीच आम्ही इतक्या जवळ आलो शिरवळला. इथनं काही झालं तर शिरवळ हे तुमच्यासाठी तिथं स्वतंत्र कक्ष राहणार. फलटणसाठी शिरवळला सुद्धा इथं येणाऱ्या पेशंटला स्वतंत्र कक्ष राहणार आहे. आज आमचे आता विश्वास पाटील सगळं समन्वय करतात आपल्या, आपल्याला अनेक विश्वास पाटील तयार करावे लागतील, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला चांगल्या पद्धतीनं लोकांची सोय करता येईल. आज स्त्रियांचं हे हा कॅम्प असल्यामुळं स्त्रियांच्यासाठीच्या एक दोन गोष्टी सांगायच्या म्हणजे पहिल्यांदा स्त्रियांनी हे जाणून घ्यायचं आहे की समाजामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे, रोल आहे, हा स्त्रिया करतात. पण आजपर्यंत आपण थोडंसं दुर्लक्षित केलं. मला सांगा, सगळं घरकाम, मुलांना सांभाळणं, शेती असली तर शेतीतलं काम, कुठलं काम स्त्री करत नाही असं नाही, परंतु त्या कामाचं महत्त्व आत्ता सगळ्यांना कळायला आणि स्त्री सबलीकरण, स्त्री सबलच आहे मला विचारलं तर, पण आमच्याकडनं दुर्लक्षित झालेली स्त्री होती, ती आता मुख्य प्रवाहात आली. स्त्री कुटुंबातला महत्त्वाचा घटक आहे, कुटुंबातले सगळे निर्णय घेणारा घटक आहे, समाज घडवणारा घटक आहे. असं करून स्त्रीकडं बघण्याची वेळ आता आलेली आहे. जिथं जिथं स्त्रियांच्या हातामध्ये सत्ता सोपवली, जिथं जिथं स्त्रियांच्या हातामध्ये जबाबदारी दिली, तिथं तिथं तुम्हाला प्रगती झालेली दिसेल. हे स्त्रीचं वैशिष्ट्य आहे. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य स्त्रीचं काय असेल तर ते त्याग आहे. सगळ्या गोष्टीमध्ये मागे राहते. घरी सगळ्यांचं जेवण झाल्याशिवाय खेडेगावातली स्त्री, अजूनही स्त्रियांच्या बद्दल म्हणत नाही मी, ती जेवणार नाही. सगळ्यांचं जेवण झाल्यावर उरलं सुरलेल्या जेवणामध्ये ती समाधान आपली मानते. कुठलंही घरातलं कार्य असेल तर सगळ्यांना प्राधान्य, सगळ्यांना पहिल्यांदा देते, मग शेवटी. म्हणजे आईचं रूप हे साधं रूप नाही आहे. आणि ही प्रामुख्यानं आपल्या संस्कृतीतलं हे आहे की ही स्त्री निभावत असते.
आणि ज्यावेळेला आरोग्याचा विषय येतो त्यावेळेला सुद्धा ती मागे राहते. हे सगळं कशासाठी सांगतो, आरोग्याचं सुद्धा ज्यावेळेला विषय येतो ती स्वतःला मागे ठेवते. मुलाला जरा खोकला झाला तर लगेच डॉक्टरकडे नाही, पण स्वतःला झाला तर आई बाबा सांगेल हाय उद्या बरं होईल, असा विचार करते स्त्री. आणि म्हणून आता महत्त्वाचं हे जाणणं आहे की वेळेत उपचार होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि वेळेत आपल्याला निदान झालं पाहिजे, रोगाचं उपचार झाला पाहिजे. आणि याच्यासाठी पहिल्यांदा कशाची गरज असेल तर आरोग्य शिक्षणाची गरज आहे. आता इथं आशा वर्कर पण मला बऱ्याचशा दिसतात, मोठं चांगलं काम त्यांच्याकडनं होतात. या सगळ्या घरोघरी जाऊन तुम्ही काम करत असता. तर स्त्रियांना पहिल्यांदा आरोग्याचं शिक्षण म्हणजे एखादा रोग कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत, कधी दाखवलं पाहिजे हे तर माहिती पाहिजे. म्हणून आमचे ज्यावेळेला आम्ही हे शिबिर करतो, आमचे डॉक्टर झालेले आहेत, त्याच्यात प्रामुख्यानं आमच्या वैशाली मोहिते ज्या प्राचार्य आहेत त्यांना सांगितलं की प्रशिक्षण घ्या, काय आपल्याला बघायला पाहिजे स्त्रीला की ज्याच्यामुळं आपलं आरोग्य बिघडणार आहे ही माहिती पाहिजे त्यांना. आणि हे प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात आपल्याला करायचं आहे. अनेक असे रोग आहेत ते स्त्रियांच्यामध्येच होतात, पुरुषांच्या मधले रोग आता आपण सांगितलं जसं की कॅन्सर थोडेसे वेगळे आहेत, स्त्रियांच्यामध्ये होणारे काही कॅन्सर कुणालाही होऊ शकतो, पण काही स्त्रियांच्यामध्ये होतात, काही पुरुषांच्यामध्ये होतात. आता स्त्रियांच्यामध्ये होणारे कॅन्सर सुद्धा जर तुम्हाला माहिती असेल की आपल्याला त्याच्याबद्दल काय निदान कसं लवकर होईल, उपचार काय करायचा, तर खूप बदल होतो. आता एकाच उदाहरण एकच उदाहरण तुम्हाला देतो. गर्भाशयाचा जो कॅन्सर होतो स्त्रियांच्यामध्ये, कालपर्यंत आपल्या देशामध्ये सगळ्यात स्त्रियांना जास्त होणारा कॅन्सर हा गर्भाशयाचा कॅन्सर होता, गर्भाशयाच्या पिशवीचा कॅन्सर होता. पण आज असं झालं आहे की हा कॅन्सर तुम्ही टाळू शकता. या कॅन्सर होण्याचं जे कारण होतं हे आज आपल्याला समजलं आहे आणि याच्यावर आता वॅक्सिन निघालं. ज्या मुली आहेत नऊ ते पंधरा वर्ष वयोगटातील, यांच्यासाठी तुम्ही यांचं वॅक्सिनेशन करा. पाहिजे तर एक आपण इथं मोहीम राबवू आणि ते जर वॅक्सिन केलं तर गर्भाशयाचा कॅन्सर होण्याची शक्यता मावळून जाते. पण हे नवीन आहे, हे कालपर्यंत आपल्याला माहिती नव्हतं आणि त्याचा खूप त्रास होतो नाही तर स्त्रियांना पुढे गेला कॅन्सर. तर हे आपल्या सगळ्या मुलींना इथून पुढच्या काळामध्ये हे नवीन वॅक्सिनेशन आहे, हे करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर जो स्तनाचा कॅन्सर होतो, लवकर त्याचं हे लक्षणं काहीच नसतात, दुखत नसतात, अशा वेळेला तपासून घेणं हे महत्त्वाचं असतं. आता कॅन्सरमध्ये असं एक लक्षात तुम्ही ठेवा की आज तुमची तपासणी झाली या शिबिरामध्ये, आता तपासणीसाठी आम्ही आपली बस आणली आहे, आता बस आणली आहे, तर त्याच्यामध्ये <clears throat> सगळ्या तपासणी होतात. गर्भाशयाच्या कॅन्सरसाठीची पण तपासणी आहे, स्तनाच्या कॅन्सरसाठी मॅमोग्राफीचं त्याच्यामध्ये व्यवस्था आहे, <clears throat> तोंडामध्ये कॅन्सर होण्यासाठी त्याचं सुद्धा निदान करण्यासाठी सगळी सोय ह्या बसमध्ये. आता हे शिबिर ज्या वेळेला होईल, अनेक स्त्रियांचं तपासणी होईल तिथं, आणि बऱ्याच लोकांना आम्ही सांगणार आहे की तुम्हाला काही नाही, सगळ्या टेस्ट झाल्या आणि तुम्ही ठीकठाक आहे, आज ठीकठाक आहे, उद्या काय, उद्या होऊ शकत नाही का तुम्हाला? आज जरी झालं नसेल तर उद्या होण्याची शक्यता आहे. मग काय करायला पाहिजे? वरच्यावर कॅन्सरसाठी तपासणी करायला, एवढं लक्षात घ्या. एक वेळ काय नाही मी केलं, पाच वर्षापूर्वी केलं होतं, मला पुढं काही झालं माहीत नाही आणि आता कसं झालं. तर स्त्रियांनी हे समजून घ्यायला पाहिजे की काही कॅन्सरसाठी काही वयानंतर, चाळीसीच्या वयानंतर, आता स्तनाचा कॅन्सर हा चाळीशीच्या वयोगटातच दिसायला लागला. पाश्चिमात्य देशात जो कॅन्सर हा होतो याच्यापेक्षा दहा वर्ष अगोदर आपल्यामध्ये व्हायला लागला. मग इतकी आपल्याला कल्पना पाहिजे. दोन वर्षात एकदा तरी तपासणी केली पाहिजे, वय पन्नास झालं तर वर्षाला तपासणी केली पाहिजे. आणि ह्या सगळ्या सोयी आपल्याकडे आहेत. आता इथं आपण ॲन्युअल कॅम्प घेतो, म्हणजे वर्षाला तुमची कॅन्सरसाठीची तपासणी वारंवार करायला लागते आणि लवकर निदान झालं तर कुठलीही अडचण नाही. त्या स्त्रीला कॅन्सरचा पुन्हा होईल इथंपर्यंत आपण, म्हणजे ज्याला आता आम्ही कुठल्याच कॅन्सरला क्युअर असं म्हणत नाही, पण पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष उर्वरित आयुष्यात होणार नाही अशी सुद्धा व्यवस्था आपल्याकडे आहे. एवढं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. आणि जरी एखाद्या स्त्रीला उशीर झाला तरी काही काळजी करायची गरज नाही. आज सगळे उपाय ह्या कॅन्सरवर आहेत आणि तुमचं आयुष्य अगदी सुखाचं आणि चांगलं तुम्ही जगू शकता हे लक्षात घ्या. फक्त वेळेत डॉक्टरकडे आलं पाहिजे आणि हे तुमच्याकडनं अपेक्षा आहे. <clears throat> आणि माझं तर असं मत आहे की रघुनाथराजे जरी आपल्या अभ्यासक्रमामध्ये नसलं तर तुम्ही स्त्रियांच्या आरोग्याविषयीचे काही पार्ट तुम्हाला शाळेमध्ये असताय, तुम्ही म्हणून प्रोॲक्टिव्ह तुम्ही हे करू शकता.
त्याच्यासाठीचं टेक्स्ट आम्ही तुम्हाला तयार करून देतो. काय वयोगटात आपल्याला हे मुलींच्यामध्ये हे सांगायचं हे करू शकतो, हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्या वेळेपासून जर आपण प्रशिक्षित केलं स्त्रियांना तर पुढचं आयुष्य लक्षात घ्या, स्त्रियांना देवानी माणसापेक्षा जास्त आयुष्यमान दिलं. माहिती आहे का तुम्हाला? स्त्रिया जास्त जगतात माणसापेक्षा, आयुष्यमानच तुम्हाला जास्त दिलेलं आहे. स्त्री ही कमकुवत नाही आहे, ही सशक्त आहे, देवानी तशी तयार केलेली आहे. आणि एकच आहे ह्याच्यात की आपल्याला एका गोष्टीचं सगळीकडे मी सांगतो, एका गोष्टीमध्ये तुम्हाला कुणाची मदत होत नाही, आई वडिलांची पण मदत होत नाही तिथं तुम्हाला, मुलाची मदत होत नाही, समाजातल्या कुणाचीही मदत होत नाही, हे तुम्हालाच करावं लागतं. तुमच्या शरीराचा सांभाळ तुम्हालाच करावा लागतो, हे एवढं लक्षात घ्या. एकच गोष्ट आहे की देवानी दिलेली आहे, खरी तुमची आहे. या जगातलं तुमचं दुसरं काहीच नाही, एकच तुमचं आहे, ते तुमचं शरीर आहे. एवढं लक्षात घ्या. आणि ते त्याचा सांभाळ तुम्हालाच करावा लागतो, याला दुर्लक्ष करू नका. याची चांगली काळजी घ्या, सगळं आयुष्य तुमचं पुढं चांगलं राहणार आहे. इतकंच या निमित्तानं म्हणेन. आता जास्त वेळ घेत नाही, मी थांबलोय रघुनाथ राजेंसाठी. ज्या दिवशी तुमचं की कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हे तयार होईल दवाखाना, आपण चालवायला घ्यायचा आहे. आणि हे जवळचे नातेवाईक आहेत बरं का, त्यांनी सांगितलंय तुम्हाला अगोदर, ते जवळचे नातेवाईक आहेत, त्याच्यामुळं आपल्यावर सगळा विश्वास ठेवलाय, सगळ्या आरोग्याची जबाबदारी आपल्यावर हे झाले. ते म्हटले मला जर काही झालं तर मी कुठं पुन्हा मुंबईला जाणार नाही, मी कृष्णेलाच येणार आहे. हे इतकं जवळचं आहेच त्यांचं नातं. आणि एक अतिशय चांगल्या विचारानं चाललेलं हे प्रामुख्यानं हे मोठं घराणं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्याला आल्यावर जेवण देतात, फारच मोठी गोष्ट झाली. आम्ही आमच्या कारखान्यात साखर मोफत देतो तर आमचा म्हणजे ते चालवणं चालू ठेवणं सुद्धा सोपं नाही आहे ते आम्हाला. आणि तुम्ही सगळ्यांना जेवण जर मोफत देत असाल आल्यानंतर, फार मोठी गोष्ट झाली ती, फार मोठी गोष्ट झाली आणि शेतकऱ्याची फार मोठी सोय झाली. तर तो एक आपल्या गावातनं ज्यावेळेला परगावी येतो, इथं दिवसभर तो घालवतो, आणि त्याच्यासाठी ही प्रामुख्यानं अतिशय चांगली तुम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि अनेक अशा नवीन कल्पना आपल्याकडनं येत राहतात. असंच आपल्याकडनं आपलं असंच नातं राहावं, आपलं सहकार्य राहावं. आणि पुढच्या पिढीमध्ये आता आम्ही ते हे त्यांच्याकडे सोपवायचा आता विचार करतो. आणि ते आहेत आता पुढच्या पिढीमध्ये सुद्धा सगळे आत्ताच सगळे जवळचे झालेले आहेत. इथून पुढं आपल्या हातून असंच चांगलं काम व्हावं एवढंच आणखी एकदा पुन्हा एकदा सांगतो.
आणि ह्या शिबिरामध्ये जे जे पेशंट येतील, विश्वास तुमची हे आहे की आपल्याकडे पाठवायचं, सगळ्यांना आपल्याला मोफत दरामध्ये जिथं जिथं मोफत, शक्यतो मोफत सगळ्यांचा उपचार करायचा आहे. आम्ही सगळ्यांना कुठल्या ना कुठल्या स्कीममध्ये बसून आता मोफत करतोय. आता नवीन आयुष्यमान योजना आलेली आहे आणि नवीन अशीही योजना आलेली आहे की सत्तराच्या वर सगळे आयुष्यमान भारतमध्ये आता धरले जाणार आहेत. सत्तराच्या वर सगळ्यांना मोफत ट्रीटमेंट होणार आणि ती आपल्याला द्यायची आहे. जे कार्ड जरी नसले तुमचे तर तुम्हाला आयुष्यमान यांचे हे कार्ड देणं गरजेचं आहे. म्हणजे सगळ्यांना पुढची ट्रीटमेंट तिथं पाच लाखापर्यंत कव्हर आहे, बरोबर आहे ना? पाच लाखापर्यंत सगळ्या उपचारांसाठी. आणि आपल्याकडे तसेही उपचार आपण कमी खर्चामध्ये करतो, पण हे सगळं स्कीम खाली होतं. स्कीम खाली किडनीचं रोपण पण होतं, स्कीम खाली सगळी कॅन्सरची ट्रीटमेंट होते, म्हणजे किमो किमोथेरपी होते, रेडिओथेरपी होते, शस्त्रक्रिया होते, सगळी ट्रीटमेंट आपल्याला या योजनेखाली होतात. हृदयविकारावर होते, बायपास होत आहे, सगळ्या योजनेखाली होत आहे. अँजिओग्राफी होते, अँजिओप्लास्टी होते, सगळ्या सोयी आपण कृष्णेमध्ये केलेल्या आहेत आणि अतिशय चांगल्या, म्हणजे ज्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये पुण्या मुंबईत होईल तशी व्यवस्था आपल्याकडे आहे. मेंदूवरच्या उपचारासाठी मोठी आता आपण व्यवस्था केलेली आहे, जे पुण्या मुंबईला सुद्धा होणार नाही ते आपल्याकडे होईल अशी आमच्याकडे आता त्या न्यूरोसायन्सेसमध्ये व्यवस्था आहे. आणि या सगळ्याचा लाभ प्रामुख्यानं कराडबरोबरच आमचं दुसरं शहर आम्ही फलटण मानतो तिथं व्हावा ही एवढीच इच्छा व्यक्त करतो. आपली सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.